हरे कृष्णा. तर सर्वप्रथम सर्वांना दंडवत प्रणाम. मी गेले I think 2-3 videos फेसबुकला अपलोड केले होते मित्रांच्या आग्रहास्तव आणि ते हिंदीमध्ये केले होते. तर माझ्या एका मित्राने तो मला बोलला की तुम्ही ते मराठीमध्ये करा, जास्त आम्हाला सोयीस्कर होईल. आणि त्यांनी प्रश्न एक विचारला मला की ही भगवद्गीता म्हणजे काय आहे? तर एका शब्दामध्ये उत्तर द्यायचे झालं तर ह्या शब्दाचा संधिविच्छेद आपण जर केला, भगवद आणि गीता, भगवत भगवान, गीता गीत, भगवंतांचं गीत, that is song of God झालं. तर नेक्स्ट प्रश्न असा होता, या भगवद्गीतेमध्ये काय आहे? आता हे तर एका शब्दात नाही सांगता येणार काय आहे. भगवंतांची भक्ती आहे, पण बऱ्याच गोष्टी भगवद्गीतेमध्ये आहेत. तर मग हे जे भगवद्गीता आहे हे आपण सेशनमध्ये घ्यावं असं वाटलं, एक 5-6 सत्रामध्ये किंवा 7-8 सत्रामध्ये. आणि जास्त काळ आपण घेऊ शकणार नाही, म्हणजे जास्त वेळ, कारण का आजकाल क्षणिक सुखाचा जमाना आहे. त्याचं एक प्रॉमिनंट एक्झाम्पल म्हणजे रील्स. लोकांना रील्स बघायला आवडतात, पटपट पटपट 30-30 सेकंदाच्या. इव्हन त्या रील्समध्ये सुद्धा एखादी रील्स त्यांच्या इंद्रियांना सॅटिस्फाय करत नसेल तर ती रील ही 2 सेकंदातच ती उडवतात, नेक्स्ट. तर असं आहे. तर आपण एक रोज 10-15 मिनटं या विषयावर बोलत जाऊ. तर भगवद्गीता हा महाभारताचा एक भाग आहे. महाभारतामध्ये कसे म्हणजे सेक्शन्स आहेत, जसे आदिपर्व, सभापर्व, भीष्मपर्व, द्रोणपर्व, मौशाला पर्व असे सेक्शन्स आहेत आणि त्यांच्यामध्ये चॅप्टर्स आहेत. तर महाभारतामधल्या भीष्म पर्व जे आहे त्याच्यामधले 25 ते 42 हे 18 चॅप्टर म्हणजेच भगवद्गीता. तर भगवद्गीता हा महाभारताचा एक भाग आहे. तर आज आपण काय करू, मी तुम्हा सर्वांना त्या स्पॉटपर्यंत घेऊन जातो की जिथं भगवद्गीता सांगितली गेली, म्हणजे आपण याची पार्श्वभूमी काय आहे ते बघू.
राईट? तर तत्पूर्वी आपण काय करू? गुरुवंदना करू. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमती भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर ही पार्श्वभूमी जी आहे ही थोडीशी लेंदी असेल, पण <clears throat> हे तुम्ही ऐका. तर स्टोरी आपण राजा शंतनूपासून चालू करू. तर राजा शंतनू हे पूर्ण पृथ्वीवरती त्यावेळी राज्य करत होते. म्हणजे बघा मी काय म्हणतोय बघा, हां, भूमंडल वेगळं, भूमंडलामध्ये भारतवर्ष आहे, त्या भारतवर्षामध्ये 9 खंड आहेत आणि त्या 9 खंडातला सगळ्यात शेवटचा खंड म्हणजे भारतखंड, की जो गोल आहे असा, ती म्हणजे पृथ्वी, त्याला भारतखंड म्हणतात. आणि त्या भारतखंडामध्ये भारत देश की जो आपला आहे. आता या भारत देशामध्ये हस्तिनापूर की ह्या पूर्ण पृथ्वीची ती कॅपिटल होती हस्तिनापूर, म्हणजे आजचं दिल्ली. तर शंतनू राजा तिथून राज्य करत होते. तर शंतनू राजा आणि देवी गंगा यांचे पुत्र होते, त्यांचं नाव आहे देवव्रत. तर देवव्रत लहानपणी गंगादेवी त्यांना सोबत घेऊन जातात. त्याच्यानंतर बरीच वर्ष शंतनू राजा राज्य करत असतात हस्तिनापुरातून, पूर्ण पृथ्वीवरती सम्राट असतात ते. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी देवव्रत मोठे होतात त्यावेळी गंगादेवी त्यांना देवव्रतला त्यांना काय करते, शंतनू राजाकडे सुपूर्त करते, कारण तो त्यांचाच मुलगा असतो. आता म्हणजे शंतनू राजानंतर जर कोण सम्राट असेल तर ते देवव्रत असतील. त्याच्यानंतर <clears throat> राजा शंतनू हे सत्यवती यांच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि राजा शंतनू सत्यवतींना लग्नाची मागणी घालतात, विवाहाची मागणी घालतात. पण सत्यवती आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत ते काय करतात, त्यांच्यापुढे एक काय म्हणतात ते, त्यांच्यापुढे एक शब्द मला आठवेना काय म्हणायचं त्याला नेमकं, कंडिशन, येस सॉरी, त्यांच्या पुढे एक कंडिशन ठेवतात. तर ती कंडिशन काय असते? सत्यवती आणि शंतनू यांची जी मुलं होतील तीच राजा म्हणून राज्य करतील, म्हणजे देवव्रतना राजा करायचं नाही. ही त्यांची पहिली कंडिशन होती. आणि ही त्यांची पहिली कंडिशन अशी असल्यामुळं शंतनू राजा खूप दुःखी झाले आणि ते निराश होऊन पाठीमागं परतले. आणि बरेच दिवस ते आपल्या महालामध्येच राहिले, खिन्न होते, दुःखी होते. ते तसे का होते हे त्यांच्या आसपासच्या लोकांनाही कळेना. आणि मग देवव्रत जे त्यांचा मुलगा होता त्यांना ते नाही चांगलं वाटलं. त्यांनी त्याचा स्वभाव म्हणजे काय आहे नेमकं त्याच्या पाठीमागं हे त्यांनी शोधून काढण्याचा प्रयत्न केला आणि ते सत्यवती देवीजवळ जाऊन पोचले आणि त्यांनी विचारलं. मग सत्यवती देवींनी सांगितलं की आमची जी मुलं होतील म्हणजे सत्यवती देवींची आणि शंतनूंची, तीच राजा म्हणून राज्य करतील, तुम्ही क्लेम करायचं नाही. तर मग देवव्रतांनी सांगितलं ठीक आहे, मी क्लेम करणार नाही. पण याच्याही पुढची कंडिशन त्यांनी काय सांगितली की तुम्ही क्लेम करणार नाही ठीक आहे, हे आम्ही मान्य करतो, पण तुमची मुलं क्लेम करू शकतात ना. मग मात्र त्यांनी काय केलं, गंगेचं पाणी घेतलं आणि त्यांनी एक फार अशी मोठी प्रतिज्ञा घेतली आणि ते म्हणाले की मी आजीवन ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेन, म्हणजे लग्न करणार नाही, आजीवन मी ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेन आणि जो कोणी या हस्तिनापूरच्या गादीवरती बसेल राजा म्हणून, मी त्याचा सेवक म्हणून काम करेन, त्याचं रक्षण करण्याचं काम करेन. अशी ही भीष्म प्रतिज्ञा त्यांनी घेतली, त्याच्यामुळे त्यांना भीष्म असं नाव पडलं. आणि आपल्या मुलानं इतकं मोठं बलिदान दिलं हे ज्यावेळी शंतनू महाराजांना कळालं त्यावेळी शंतनू महाराजांनी त्यांना इच्छा मृत्यूचा वरदान दिला. म्हणजे ज्यावेळी त्यांची इच्छा असेल त्यावेळीच ते देह त्याग करू शकतील, अन्यथा नाही. राईट, इथं आलो आपण. नेक्स्ट, शंतनू महाराज आणि सत्यवती यांचा विवाह झाला. त्यांच्यानंतर त्यांना दोन मुलं झाली, एक चित्रांगद, एक विचित्रवीर्य. तर चित्रांगद जे होते ते गंधर्वांच्या लढाईसोबत मारले गेले. आता हे गंधर्व कोण? तर हा आहे भूलोक, ह्याच्यावर असतो भुवरलोक, स्वर्गलोक. तर या भुवरलोकावरती गंधर्व राहत असतात. तर गंधर्वांची खासियत काय असते, ते गायनामध्ये फार उत्कृष्ट पद्धतीने ते गातात, पण त्यांच्याकडे पॉवरही असते. तर हे चित्रांगद त्यांच्याकडून मारले गेले. राहिले विचित्रवीर्य. तर जे विचित्रवीर्य होते, he was not productive to rule the kingdom, इतकं असे काय ते हे नव्हते आणि त्यांचाही अकाली मृत्यू झाला. आणि मग त्यांच्यानंतर जी पुढची पिढी आली, धृतराष्ट्र आणि पांडव आणि विदुर, तर धृतराष्ट्र जे होते ते जन्मापासूनच अंध होते. आता हे जन्मापासूनच अंध असल्या कारणानं हे राजा बनण्यासाठी पात्र नव्हते. त्याच्यामुळे लहान जे पांडू होते त्यांना राजा बनवण्यात आलं. आता हे धृतराष्ट्र जे होते ह्यांना राजा आणि राज्य यांची भरपूर आसक्ती होती, पण ते काय करू शकत नव्हते कारण ते अंध होते. झालं. त्याच्यानंतर धृतराष्ट्र यांचा विवाह गांधारीसोबत झाला आणि त्यांच्याकडून त्यांना 100 मुलं झाली, की ज्याच्या मोठ्या मुलाचं नाव होतं दुर्योधन, मग दुःशासन, मग विकर्ण, असे त्यांचे 100 मुलं झाली. आणि पांडूंचा विवाह झाला कुंती आणि माद्री या दोन राण्यांसोबत. कुंतीपासून युधिष्ठिर, भीम, अर्जुन ही 3 मुलं आणि माद्री या राणीपासून नकुल आणि सहदेव असे पांडूंची ही 5 मुलं. तर हे झाले कौरव आणि पांडूंची मुलं झाले पांडव. आता राजा पांडू राज्य करत असताना त्यांना अकाली मृत्यू आल्या कारणानं, की लहान अकाली त्यांना मृत्यू आल्या कारणानं टेम्पररी राजा म्हणून धृतराष्ट्र गादीवरती बसले. आणि ही लहान लहान जी मुलं होती, दुर्योधन म्हणा किंवा त्यांची 100 आणि ही 5, ही धृतराष्ट्राच्या अंडर वाढली. आणि मग भीष्मदेवांनी काय केलं, द्रोण, गुरुद्रोण यांना त्यांचा टीचर म्हणून नेमलं आणि मग ती गुरुकुलामध्ये शिकली. आता राजा धृतराष्ट्र राजा ह्या पदावर असल्या कारणानं त्याची अजूनही आसक्ती फार वाढत गेली, भरपूर आसक्ती वाढत गेली. आणि त्यांचं, त्या धृतराष्ट्रांचं त्यांच्या मुलावर खूप प्रेम होतं, इस्पेशली दुर्योधन. आणि त्यांची अशी इच्छा होती की माझ्यानंतर हा जो किंगडम आहे, हे सम्राटपद आहे, हे त्यांच्या मुलांना मिळावं, म्हणजे दुर्योधन राजा व्हावा, असं त्यांची इच्छा होती. मग त्याच्यानंतर हे कौरव जे होते, इस्पेशली दुर्योधन, दुःशासन, हे खूप हेट करायचे पांडवांचा. म्हणजे ते मोठे झाले, मोठे झाल्यानंतर पण खूप हेट करायचा. त्याच्यानंतर त्यांनी पांडवांना बऱ्याच वेळा मारण्याचाही प्रयत्न केला, जसं भीमाला विष घालून मारण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर लाखेचं हे तयार केलं, ते जाळून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, असं भरपूर त्यांना त्रास दिला. आणि त्याच्यानंतर ते ज्यावेळी आले वापस, त्यावेळी त्यांनी ज्यावेळी हिस्सा मागितला त्यावेळी त्यांना एक पडीक जमीन देण्यात आली, ज्याला खांडवप्रस्थ असं म्हणतात. आणि त्या खांडवप्रस्थामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या सहाय्याने त्यांनी एक मोठं राजमहल उभा केला, त्याला म्हणतात इंद्रप्रस्थ. म्हणजे आज हॉटेल इंद्रप्रस्थ असतं बघा, ते त्याच्यावरूनच ते नाव आलेलं आहे, इंद्रप्रस्थ. आणि मग पांडव तिकडे राहू लागले इंद्रप्रस्थमध्ये. आता शकुनी मामा जे आहेत त्या शकुनी मामांच्या, आता शकुनी मामा हे गांधारींचे लग्न झाल्यानंतर ते त्यांच्यासोबतच होते. त्यांचा देश होता गांधार देश, पण ते हस्तिनापूरमध्येच राहायला होते. म्हणजे शकुनी मामा धृतराष्ट्रांचे मेवणे, गांधारीचे भाऊ आणि दुर्योधनाचे मामा. मग शकुनींच्या प्लॉटवरून त्यांनी काय केलं, एक डाईस गेम, ज्याला आपण द्यूत क्रीडा म्हणतो, ते आयोजित केली. पांडवांना त्यांनी निमंत्रित केलं आणि मग त्या द्यूत क्रीडेमध्ये ते हरले पांडव सगळे. म्हणजे ते शकुनी मामा जसे फासे टाकत होते, ते चौकोनी असतात ते, हे लुडो गेममध्ये असते बघा, ते फासे टाकत होते, ते नंबर टाकायचे तसाच ते पडायचं. आणि त्याच्या पाठीमागे फार मोठं रिझन आहे, कारण ते फासे जे होते ते महाभारत सांगतं की शकुनीच्या वडिलांच्या हाडाचे बनलेले होते. त्यामुळे शकुनी जे बोलल ते फाशी पडायचे. त्यामुळे पांडव हरले गेले आणि मग त्यांना वनवासाला पाठवलं. त्यांना 13 वर्षाचा वनवास होता, त्यापैकी 12 वर्ष हा वनवास आणि 1 वर्ष म्हणजे अज्ञातवास. अज्ञातवास याचा अर्थ असा होतो की त्या वर्षामध्ये कोणीही त्यांना जर ओळखलं की हा अर्जुन आहे, हा भीम आहे, हा नकुल आहे, हा सहदेव आहे, ही द्रौपदी आहे किंवा हे युधिष्ठिर आहे, तर त्यांनी परत 12 वर्ष. तर भगवंतांच्या कृपेने त्यांनी ते 13 वर्ष पूर्ण केले. वापस परत ते आले. त्यांनी त्यांचा हाफ किंगडम धृतराष्ट्रांच्याकडं मागितला, त्यांनी द्यायचा नकार दिला. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्ण शांतिदूत म्हणून त्यांच्याकडे गेले युद्ध टाळण्यासाठी. आता ते देतच नसतील तर युद्धच केलं पाहिजे ना, तरी पण भगवंत गेले श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण, आणि त्यांनी काय म्हणले, ठीक आहे, तुम्हाला अर्धा किंगडम द्यायचा नाही आहे, जसे तुम्ही क्षत्रिय आहात, तुम्ही रूल करताय, हां, वर्णाश्रम धर्मानुसार तुम्ही क्षत्रिय आहात, तर तुम्हाला रूल केलं पाहिजे. सिमिलरली पांडव ही क्षत्रियच आहेत, त्यांनाही रूल केलं पाहिजे. They are not Brahman, they are not Vaishyas, they are not Shudras, they are Kshatriya, so they also have to rule. तर त्यांना शासन केले पाहिजे त्यांनी. तर त्यांना शासन करण्यासाठी तुमचा हाफ किंगडम नको, फक्त 5 गाव द्या. प्रत्येक पांडव एका एका गावावरती राज्य करेल आणि त्यांचं त्यांचं ते राहतील. तर हा निर्णय भगवंतांचा सगळ्यांना पसंत पडला, इव्हन धृतराष्ट्रांना देखील पसंत पडला. पण हा दुर्योधनाला निर्णय पसंत पडला नाही. आणि मग दुर्योधन काय म्हणले ऐका. दुर्योधन म्हणले, 5 गाव तर काय, एक सुईच्या टोकावरती जेवढी जमीन असते तेवढी सुद्धा मी देणार नाही.
त्यानंतर मग युद्ध अटळ झालं, युद्धच ठरलं करायचं. ओके. त्याच्यानंतर मग दोन्ही पक्ष जे जे काय आसपासचे राजे आहेत त्यांच्याकडे गेले, तुम्ही आमच्या बाजूने या, तुम्ही आमच्या बाजूने या, असं झालं. हां, त्याच्यानंतर ते द्वारकेलाही गेले. त्यावेळी कृष्ण झोपलेले होते. हां, अर्जुन म्हणजे त्यांचं सैन्य मागायला गेले असतील, what ever जे काय असेल ते, ते म्हणजे ते द्वारकेत गेले. तर त्यावेळी भगवान श्रीकृष्ण असे पहुडलेले होते, झोपलेले होते. अर्जुन ॲज अ मिनियल पोझिशन त्यांच्या चरणाजवळ जाऊन बसले. दुर्योधन थोडा घमंडी त्यांच्या डोक्याजवळ जाऊन बसला. आणि भगवंतांनी ज्यावेळी त्यांची डोळे उघडले त्यावेळी त्यांना अर्जुन दिसले. अर्जुन दिसल्यामुळं <clears throat> ते म्हणाले की मी प्रथम अर्जुनाला पाहिलेलं आहे आणि दुर्योधना तुमच्यापेक्षा अर्जुन लहान आहे, त्याच्यामुळं त्याला पहिला मान आहे, तो जे काय मागतो ते मला द्यावं लागेल. आता त्यावेळी त्यांनी क्लिअर केलं की माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे एक अक्षयोनी सेना आहे की जिला नारायणी सेना म्हणतात आणि ती नारायणी सेना ही की जिला पराभव कोणी करू शकत नाही आहे, अशी ती नारायण सेना आहे. ती एका बाजूला आहे आणि मी निशस्त्र एका बाजूला आहे. तुम्ही दोन्ही मागू शकताय, मी मात्र कोणतेही हत्यार किंवा I mean कोणते शस्त्रास्त्र उचलणार नाही. फक्त मी त्यांच्या बाजूने ॲज अ गायडन्स म्हणून मी त्यांच्या बाजूने राहीन. मग काय झालं, अर्जुनाच्या मनात पाल चूक चुकली, कारण दुर्योधनाच्या मनात पाल चूक चुकली, कारण अर्जुन आता काय मागतोय काय की, तर अर्जुनाने क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी भगवंतांना मागून घेतलं, भगवंत तुम्ही माझ्याकडे या. आणि मग दुर्योधनानं डिप्लोमसी करत आता काय करायचं, माझं नशीबच नारायणी सेनाच माझ्याकडे. मग त्यांनी नारायणी सेना घेतली. त्याच्यानंतर सगळं झालं, युद्धाचे नियम ठरले, सगळे ठरले आणि ही युद्ध कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर करायचं ठरलं. सगळे <clears throat> जमा झाले. दुर्योधनाकडे 11 अक्षयोनी सेना होती, पांडवांकडे 7 अक्षयोनी सेना होती. सगळे जमले, तुताऱ्या वाजल्या, त्यांचं ढोल जे काय आहे ते सगळं वाजलं, शंख वाजले. हां, अर्जुनाचे सारथ्य करायला भगवंती तयार झाले, भगवंतांनी सारथी झाले. आणि अर्जुन म्हणाले की माझा रथ तुम्ही काय करा, दोन सैन्यांच्या मध्ये घेऊन चला आणि मला बघू द्या की मला कोणासोबत युद्ध करायचं आहे, कोण असे आहेत की जे इव्हिल माइंडेड दुर्योधनाला सपोर्ट करायला आलेले आहेत आणि ज्यांच्याशी मला शस्त्रास्त्र स्पर्धा करायची आहे. मग भगवंतांनी बरोबर रथ नेला भीष्मांच्या समोर आणि भगवंत म्हणाले, बघा की कोण कोण आहेत ते. त्याच्यानंतर अर्जुनाने बघितलं, भीष्म आहेत पितामह त्यांचे, द्रोण आहेत, गुरु आहेत. त्यानंतर जरी <clears throat> कौरव जरी त्यांच्या विरुद्ध असले, स्टील त्यांचे बंधू आहेत ते, आणि बरेच त्यांचे नातलग त्यांच्यामध्ये होते आणि बरेच सैन्य त्यांच्यामध्ये होतं. मग अर्जुन गोंधळले की मला काय करायचं आहे, मी ह्या सैन्यानं इतक्या मारून काय करू? हां, माझे वडीलधारे पितामह भीष्म की ज्यांनी मला लहानापासून मोठं केलं, माझे गुरु द्रोण की ज्यांनी मला सगळी विद्या प्रदान केली, माझे भाऊ, आणि इवन यांना मारून तरी मी कोणत्या पद्धतीचं सुख उपभोगणार आहे? त्याच्यापेक्षा मी भीक मागून जगतो, हे केलेलं बरं. त्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला. त्यामुळे ते गोंधळले, कन्फ्यूज झाले की मी काय करायला पाहिजे. आणि या गोंधळ्या स्थितीमध्ये ते या निष्कर्षापर्यंत आले की मला युद्ध करायचं नाही. आणि त्यांनी त्यांचं धनुष्य खाली ठेवलं आणि ते भगवंतांना म्हणाले की मला काय युद्ध करायचं नाही. त्यांनी असे 5 रिझन दिलेत न युद्ध करण्याचे, ते आपण नंतर बघू. पण ही आहे पार्श्वभूमी. आता याच्यानंतर भगवंत म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये जे काय डायलॉग झालेले आहेत ती म्हणजेच भगवद्गीता. तर तुम्हाला मी भगवद्गीतेच्या स्पॉटपर्यंत आणून ठेवलेलं आहे. 19 मिनटं झालेली आहेत, थोडे हे लेंदी होणार होतं, मी सांगितलं होतं. तर इथून पुढे भगवद्गीता सुरू होईल. तर आपण ही भगवद्गीता थीम वाईज घेणार आहोत, म्हणजे श्लोक वाईज घेणार नाही. त्याच्यामध्ये काय काय थीम आहे भगवद्गीतेमध्ये बरंच काही सांगितलेलं आहे. <clears throat> म्हणजे ईश्वर, प्रकृती, काल, कर्म, जीव, या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परत योग, ध्यानयोग, अष्टांग योग, त्याच्यानंतर कर्म म्हणजे काय, त्याच्यानंतर ज्ञानयोग, भक्तियोग आणि बऱ्याच अशा गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत की जे आपण थीम वाईज घेणार आहोत. ठीक आहे, तर ही होती पार्श्वभूमी. ठीक आहे, तर नेक्स्ट सेशनमध्ये आपण question answer wise Bhagavad Gita start करू. ओके. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय.